बाद एक बार फिर से आप सभी का सी न्यूज भारत में स्वागत है। भंडारा शहर के किसान चौक प्रभाग क्रमांक 7 में शुक्रवार को बीजेपी की भव्य जाहिर सभा में मंच पर खड़े विधायक डॉक्टर परिणय फुके ने गंभीर और सनसनीखेज आरोप लगाया। उन्होंने कहा कि नगर परिषद से जुड़े कथित 200 करोड़ रुपए के भ्रष्टाचार की गहन जांच की जरूरत है। सभा में महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पूर्व सांसद सुनील मेंढे, नगर अध्यक्ष उम्मीदवार जैकी रावलानी और शहर के 35 नगर सेवक उम्मीदवार मौजूद थे। डॉक्टर परिणय फुके ने कहा, पिछले कुछ महीनों में लगातार जैकी रावलानी के आते नई फाइलें और दस्तावेज सामने आए हैं, जिनसे नागरिकों में नाराजगी और गुस्सा बढ़ रहा है। बताया जाता है कि जैकी भैया द्वारा पेश किए गए कुछ सबूतों के बाद शिकायतों की संख्या अचानक बढ़ गई और प्रशासन में शामिल कुछ लोगों पर सवाल उठने लगे। जांच अब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तक पहुंच चुकी है। प्राथमिक कार्यवाही शुरू हो चुकी है और आचार संहिता समाप्त होने के बाद संबंधित अधिकारियों के निलंबन की प्रक्रिया की संभावना है। सभा के दौरान डॉक्टर फुके ने कहा कि ये मामला सिर्फ व्यक्तिगत आरोपों तक सीमित नहीं है, बल्कि ये जनता के पैसों की सुनियोजित लूट का बड़ा खेल है। उनके भाषण के दौरान कुछ लोगों की अचानक प्रतिक्रिया ने भी कई सवाल खड़े कर दिए हैं। जिलाध्यक्ष ने कहा कि जिनके हित प्रभावित हो रहे थे, वही सबसे ज्यादा असहज दिखे।
या नगर परिषदला लुटण्याचं काम काही भ्रष्टाचारी लोक करतात. आणि मग सन्माननीय जॅकी भैया इथे आले आणि त्यांनी मला अनेक फायली दिल्या आणि मी ज्यावेळेस त्यावेळेस वाचन केलं त्यावेळेस मी म्हटलं की हे तर एखाद्या मोठ्या राज्यात जेवढा भ्रष्टाचार होणार तेवढा एका नगर परिषदेमध्ये भ्रष्टाचार होऊन राहिलाय आणि कुठेतरी या भ्रष्टाचार रोखण्याकरता आपण काहीतरी पावले उचलले पाहिजे. त्यानंतर मी सातत्याने त्या सगळ्या भ्रष्टाचाराची तक्रार केली. ज्यावेळेस अभ्यास केला सगळ्या आम्ही सगळ्यांनी, त्यावेळेस त्याच्यामध्ये जवळपास 200 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार पुढे आला. आणि मी म्हटलं या भ्रष्टाचारांना सोडणार नाही. या सगळ्या भ्रष्टाचारांच्या या सीओ जो नगर परिषद मधला सीओ होता त्याची तक्रार माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे केली. मुख्यमंत्री साहेबांनी ताबडतोब त्याच्यावर कारवाई केली आणि त्याला इथनं हदपार करण्याचं काम त्यांनी केलं. आता हे आचारसंहिता संपल्यावर त्या सीओला सस्पेंड करण्याचं काम करतो. आणि मी सातत्याने या नगर परिषदेच्या भ्रष्टाचारावर बोलत होतो, सीओच्या भ्रष्टाचारावर बोलत होतो, पण माहित नाही इथं बाजूला राहणाऱ्या जेवला का मिरची लागली. म्हटलं मग मला समजलं नाही की हिला का मिरची लागत, हा का माझ्यावर टीका करताय, मी तर आरोप तर सीओवर करताय. मग आशुभाऊने सांगितलं की चोर के दाढी में तिनका. आणि मग एका कुठं बटन दाबले आणि कुठं दुखते हे मग मला लक्षात आलं. आणि मग या भ्रष्टाचाराचा महामेरू कोण आहे, या भ्रष्टाचाराच्या मागे कोण आहे, आणि मग मला लक्षात आलं. आज हे भ्रष्टाचारी कुठेतरी परत पैशाच्या जोरावर आम्हीच कसं निवडून येऊ हे सांगण्यातही हे कमी करत नाही. आम्ही 10-10 हजार रुपये वाटू आणि प्रत्येकाला विकत घेऊ असं त्यांनी एक नारा दिलेला आहे. ते सांगतात की आम्ही दरवेळेस निवडून येतो आणि दरवेळेस या जनतेला मूर्ख बनवतो, दरवेळेस पैशाच्या भरोश्यावर या जनतेला विकत घेतो आणि पूर्ण 5 वर्ष या जनतेचं शोषण करतो. तुम्हाला चालणार का असा शोषण करणारा नेता? अरे जे बहुजनांच्या भरोश्यावर निवडून आले, 3-3 वेळा या भंडारा विधानसभा क्षेत्रातील बहुजन समाजाच्या लोकांनी आशीर्वाद दिला आणि जेव्हा आज त्यांना कुठेतरी या बहुजन समाजाच्या कोणत्या एखाद्या कार्यकर्त्याला किंवा या बहुजन समाजाचे उपकार फेडण्याची वेळ आली, त्यावेळेस यांनी काय केलं? स्वतःच्या बायकोला उभं केलं. म्हणजे या बहुजन समाजाने 3-3 वेळा मतदान दिलं, या बहुजन समाजाचा कुठेतरी एखादा कार्यकर्ता, अरे पूर्ण शिवसेनेमध्ये एकही बहुजन समाजाचा एखादा कार्यकर्ता नाही, एखादी कार्यकर्ता नाही, एखाद्या कार्यकर्त्याची बायको नाही ज्याला हे तिकीट देऊ शकले असते, पण नाही, पूर्ण माल मेरे को ही चाहिए, पूरा माल एक ही घर के अंदर होना चाहिए, माल लगाओ और माल कमाओ, हा धंदा यांनी सुरू केला. आणि आज या पैशाच्या भरोशावर, या भ्रष्टाचाराच्या पैशाच्या भरोशावर कुठेतरी तुम्हा सर्वांचे मतं विकत घ्यायला निघालेले आहे. आता 28 तारखेनंतर चालू होणार खरेदी. 10-10 हजार रुपयांनी सांगितलं, 10-10 हजार रुपये. किती रुपये देणार आहे? 10,000 रुपये एका मताचे देणार आहे. तुम्ही घेणार का ते पैसे? अरे घ्यायचे, सोडायचे नाही. अरे हे तर आपले पैसे आहे जे मागच्या 4 वर्षापासून आपल्या मेहनतीचे पैसे यांनी खाल्लेले आहे, आपल्या हक्काचे पैसे खाल्लेले आहे. यांचे पैसे घ्यायचे, सोडायचे नाही. पब्लिक का पैसा पब्लिक में जमा. आणि घ्यायचे, पण मत कुणाला मारायचं? मत आमच्या मधुराताईला मारायचं, कमल चिन्हाला मारायचं आणि आपल्या सर्वांना यांना कुठेतरी यांची जागा दाखवून द्यायची. कडना नगर परिषदेच्या नावावर 28 करोड रुपये पैसे घेतले आणि दरवर्षी तुमच्या खिसा कापून, तुमच्या टॅक्सच्या पैशानी, तुमच्या पाण्याच्या पैशानी, तुमच्या सत्तेच्या पैशात ना हे त्याचं कर्ज फेडणार आहे. आणि आशुभाऊ यांनी 28 करोड रुपयाचं लोन कशाला घेतलं? त्यांच्या ठेकेदारात त्यांच्या स्वतःच्या पोराच्या नावाच्या कंपनीचे बिल देण्याकरता, बरोबर आहे. आणि असे हे भ्रष्टाचारी लोकांना कुठेतरी जागा दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. भंडारा शहरामध्ये आपल्याला आज मी यांचा इंटरव्ह्यू बघितलं एका चॅनलवर, सन्माननीय आमदार इंटरव्ह्यू देत होते आणि ते सांगत होते की मी जनतेला आवाहन करतो की बंदर के हाथ में हीरा मिला, गलती से भी बंदर के हाथ में हीरा देना नहीं. अरे मी म्हटलं बंदर तू आहे, मागच्या 10 वर्षापासून आमच्या जनतेला लुटण्याचं काम तू करतोय. आज तू आमच्या ताईला, मधुरा ताईला, एक सामान्य सज्जन बाईला तू बंदर म्हणून राहिला. अरे बंदराच्या हातात आम्ही हिरा देऊन बघितलं, त्यांनी काय केलं ते आम्ही बघितलं आणि आता आम्ही ही चूक परत करणार नाही. मधुराताई मागील 10 वर्षापासून नगरसेवक म्हणून या भंडारा शहरात काम करतात. त्याच्या आधी 10 वर्ष आमचे बंधू मिलिंद भाऊ मदनकर त्या वार्डाचं प्रभाग क्रमांक 6 चे नगरसेवक होते. 20 वर्षापासून प्रभाग क्रमांक 6 मध्ये दोघंही नवरा बायको काम करत असताना एकही एकही भ्रष्टाचाराचा आरोप यांच्यावर होऊ शकला नाही. तो काय आमदार यांना सांगणार? आणि त्या आमदाराला आज कुठेतरी बहुजन समाजाचा एखादा महिलाचा अपमान करणं कसं राहतं हे आज आपल्याला दाखवून द्यायचं आहे. दाखवणार का नाही दाखवणार? दाखवणार ना? एक आमची ताई, एक चांगलं काम करणारी ताई, तुमचा विकास करणारी ताई, ती आज ताई मैदानात आहे आणि तिची इज्जत, तिला निवडून आणण्याचं काम तुमचं सर्वांचं आहे, आहे की नाही आहे? आणि जर तुम्ही चूक केली, तुम्ही जर उद्या काहीतरी पैशाच्या आमिषामध्ये आले, कुठे जाती भेदात आले, तर मग 5 वर्ष तुमचे खिसे कापल्याशिवाय राहणार नाही. आज तर तुमची निधी पळवत आहे. आज दलित वस्तीची जवळपास 35 कोटी रुपयाची निधी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि संविधानामध्ये दलित समाजाकरता जी निधी आहे ती राखीव निधी ठेवली की दलित वस्तींचा विकास झाला पाहिजे, त्या भागात त्या क्षेत्रामध्ये रस्ते चांगले झाले पाहिजे, त्यांच्या शौचालय चांगले झाले पाहिजे, त्यांना घरकुल मिळालं पाहिजे, त्यांना पाणी पुरवठा मिळाला पाहिजे, सगळे नाल्या गटर चांगले झाले पाहिजे. आणि तो पैसा यांनी कुठे नेला? त्यांचे दिल्ली मुंबईचे येणारे मित्रांना पर्यटन दाखवण्याकरता त्या नदीत भिंत बांधण्याचं काम, पर्यटन करून राहिलो, पर्यटन करून राहिलो. कोण कुत्रं जाते तिथं? आता नदीत आपण रोजच पाहतो पुलावरून. आपल्याला का भंडारा शहराच्या लोकांना त्या 35 कोटी तिकडे मोठं.
भंडारा से सी न्यूज संवाददाता निश्चल येनोरकर की रिपोर्ट। जाहिर है ये कथित भ्रष्टाचार का मास्टरमाइंड कौन है और उसका राजनीतिक सहारा कौन दे रहा है। भंडारा की जनता अब जवाब मांग रही है और आने वाले दिनों में जांच के परिणाम राजनीतिक भूचाल ला सकते हैं। चोर को मिर्ची वही जहां डकैती हुई, भंडारा जाग चुका है। अब हर कदम की निगाह जनता पर है और सच के सामने आने से कोई नहीं बच पाएगा। फिलहाल के लिए खास रिपोर्ट में बस इतना ही। देश दुनिया की बाकी खबरों को जानने के लिए।